उपवासाला नेहमी नेहमी साबुदाण्याचे वडे, साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळला असाल तर या आषाढी एकादशीला कच्च्या केळीपासून असा हा उपवासाचा पदार्थ नक्की ट्राय करून पहा. हा पदार्थ पचायलाही हलका आहे आणि पौष्टिक आहे. नमस्कार yt family, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आषाढी एकादशी स्पेशल कुकिंग व्हिडिओमध्ये. तुम्हाला पण उपवासाच्या दिवशी तीच तीच साबुदाण्याची खिचडी, तेच तेच साबुदाण्याचे वडे खाऊन कंटाळा आलाय का? आणि उपवासाच्या दिवशी काय करावं हे सुचत नाही का? तर चला तर मग मस्त अशा ह्या दोन कच्च्या केळींपासून आपण उपवासाचा पदार्थ बनवूयात. तर YT family, तुम्हाला हा उपवासाचा पदार्थ ह्या दोन कच्च्या केळींपासून शिकायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 2 जुलै 2025, आज बुधवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या आषाढी स्पेशल कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचा पदार्थ तो ह्या दोन कच्च्या केळींपासून. तर चला rawbananafastrecipe बनवूयात. कच्च्या केळीपासून उपवासाचा पदार्थ बनवण्यासाठी म्हणजे rawbananafastrecipe बनवण्यासाठी प्रथमतः आपल्याला लागतात दोन कच्ची केळी. अशा पद्धतीची ही दोन कच्ची केळी घ्यायची आहेत, कच्चीच घ्यायची आहेत, पिकलेली घ्यायची नाही. तर पहा, कच्ची केळी आपण दोन घेतलेली आहेत. इथे आपण कुकरसुद्धा घेतलेला आहे. कुकरमध्ये ही दोन कच्ची केळी ठेवायची, यामध्ये पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही, एकच ग्लास फक्त ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि अशा पद्धतीने ही केळी ठेवायची. आता इथे ना मला बटाटासुद्धा ह्याच्यासोबत उकडायचा आहे. ॲक्च्युली मला दुसऱ्या रेसिपीसाठी हा बटाटा लागत आहे म्हणून ह्याच्यासोबतच मी बटाटासुद्धा उकडण्यासाठी ठेवत आहे. पाणी घातल्याच्या नंतर कुकरचं झाकण लावायचं आणि शिट्टी लावायची कुकरला. आणि कुकरमध्ये हे दोन केळी मस्त अशी ही कच्ची केळी 3 शिट्ट्या देऊन चांगली अशी उकडून घ्यायची आहेत. इथे आपण गॅस सुरू केलेला आहे. गॅस सुरू करून कुकर गॅसवरती ठेवला आहे आणि 3 शिट्ट्या होऊन दिल्या. 3 शिट्ट्या झाल्याच्या नंतर गॅस बंद केला, कुकर एकदम थंड होऊन दिला आणि नंतर पहा आपण हे कुकरचं झाकण ओपन केलेलं आहे. कुकर थंड झाल्याच्या नंतर मस्त अशी आपली केळी शिजलेली आहेत पहा चांगली अशी. आता ह्याची साल जे आहेत वरचे ते काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण हे उकडलेल्या कच्च्या केळींचे साल काढून घेतलेले आहेत. आता खिसून झाल्याच्या नंतर थोडीशी अशी स्मॅशरनी स्मॅश करून घ्यायची आहेत.
लाईव्ह संपूर्ण बघा, लाईव्ह संपूर्ण पहा.
म्हणजे जे काय अखंड जाड जाड भाग राहिला असेल खिसताना आपल्याकडनं तर तो सुद्धा स्मॅशरनी छान असा स्मॅश होऊन जाईल.
मस्त अशी ही 2 केळी आपण उकडलेली कच्ची छान स्मॅश करून घेतलेली आहेत. आता ह्याच्यामध्ये ही चटणी घालायची आहे. आता खोबरं, शेंगदाणे, मिरची बनवून केलेली ही चटणी आहे, ही ह्याच्यामध्ये घालायची आहे.
खोबरं तसेच आत्ता आपण जी पेस्ट घातली ते
आता यामध्ये शिंगाड्याचं पीठ घालायचं आहे.
शिंगाड्याचं पीठ घालायचं आहे.
शिंगाड्याचं पीठ 25 ग्रॅम शिंगाड्याचं पीठ घालायचं आहे. म्हणजे पहा, 2 जर कच्ची केळी तुम्ही घेतली असतील तर त्याच्यासाठी 25 ग्रॅम हे शिंगाड्याचं पीठ घ्यायचं आहे आणि ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे.
ह्याच्यात शिंगाड्याचं पीठ घातलं आपण,
आणि हे पीठ संपूर्ण असं हे उकडलेल्या कच्च्या केळींमध्ये मिक्सअप करून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने चवीसाठी मीठ घालायचं आहे.
संपूर्ण एकजीव करून घ्यायचं.
जर लिंबू असेल ना तुमच्याकडे तर लिंबू वरतून पिळला तरी चालेल. लिंबू पिळून मग हे छान असं पीठ मळून घ्या. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपी शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच उपवासाला आणि रोजच्या जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा अशा पद्धतीने आपण छान असं हे पीठ आता मळून घेतलेलं आहे कच्च्या केळीमध्ये. आता ह्याच्यातला छोटासा उंडा घ्यायचा, तो गोल करायचा, थोडासा चपटा करायचा त्याला आणि मस्त असा कटलेट टाईप म्हणजेच पॅटीस टाईप असा आकार द्यायचा त्याला. पहा अशा पद्धतीने हे कटलेट्स म्हणजे पॅटीस अशा पद्धतीने करून घ्यायचे आहेत. तर पहा आपण हे शिंगाड्याचं पीठ आणि उकडलेली ही कच्ची केळी मिक्स करून मस्त असे आपण ह्याचे कटलेट्स अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. आता अशाच पद्धतीने बाकीचे पण कटलेट्स म्हणजे पॅटीस बनवून घ्यायचे आहेत. आता गॅसवरती कढई तापत ठेवायची आहे. गॅस सुरू करून गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम करायची आणि त्यामध्ये खोबरेल तेल किंवा शेंगदाणा तेल किंवा तूप घालायचं आहे. जे तेल तुमच्याकडे अवेलेबल असेल उपवासाचं ते तेल घालायचे. इथे उपवासाला सनफ्लॉवर तेल चालत नाही, पण शेंगदाणा तेल तसेच खोबरेल तेल आणि तूप चालतं, ते तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. ही उकडलेली कच्ची केळी आणि शिंगाड्याचं पीठ हे कॉम्बिनेशन इतकं उत्कृष्ट आहे म्हणून सांगू.
खोबरेल तेलात तळते हे मी.
आणि त्याच्यामध्ये ही आपण मस्त अशी ओल्या खोबऱ्याची चटणी घातलेली आहे, म्हणजे ओलं खोबरं, शेंगदाणा आणि मिरचीची अशी चटणी घातलेली आहे आपण ह्याच्यामध्ये. त्यामुळे हे जे कटलेट्स आहेत ना उपवासाचे, हे स्वादाला तर उत्कृष्ट होताच होतात, शिवाय एक पौष्टिक असा हा आहार आपल्याला उपवासाच्या दिवशी मिळतो आणि ॲसिडिटीसुद्धा ह्या कटलेट्सनी होत नाही पहा. आणि दिवसभर मस्त असं आरामशीर असं उपवास आपला होऊन जातो. म्हणजे दिवसभर 1-2 जरी कटलेट्स तुम्ही सकाळी खाल्ले ना हे उपवासाचे, दिवसभर अजिबात तुम्हाला भूक लागणार नाही. इतकं पौष्टिक आणि पोटभरीचा असा हा उपवासाचा पदार्थ आहे. आणि एक म्हणणं आहे पहा, एकादशी तर दुप्पट खाशी, तर मला असं म्हणायचं आहे की एकादशी तर दुप्पट खाशी न व्हावं तर आणि एकादशीच्या दिवशी सकाळीच काहीतरी असं पोटभरीचं खाल्लं, पदार्थ असा हलका फुलका पण पोटभरीचा, तर दिवसभर असा आपल्याला उपवास व्यवस्थितशीर असा होतो पहा, गळाल्यासारखं होत नाही. शिवाय चक्कर वगैरे जे काही येतात काही ना उपवास असल्यावरती ते सुद्धा होत नाही. तर एक उत्कृष्ट असा हा आपला हा उपवासाचा पदार्थ आहे तो आता आपण बनवत आहोत. पहा, तेल छान आपलं तापलेलं आहे. आता इथे गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम केलेली आहे, म्हणजे ऑलरेडी आधीच गॅसची फ्लेम he low to medium केलेली होती आणि त्यावरतीच मस्त असं हे खोबरेल तेल चांगलं असं तापून दिलेलं आहे कढईमधलं. खोबरेल तेलातले हे आपण आज उपवासाचे मस्त असे कटलेट्स बनवत आहोत उकडलेल्या केळीपासून. तर पहा, छान असे हे कटलेट्स आपण तेलामध्ये घातलेले आहेत आणि तेलामध्ये हे कटलेट घातल्याच्या नंतर ह्या कटलेट्सवरती ना मी ज्या पद्धतीने पहा व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हळूहळू असे ह्या कटलेट्सवरती थोडंसं तेल हे करत राहायचे, टाकत राहायचे, म्हणजे जेणेकरून हे ना हे कटलेट्स आहेत ना असे फुगतात पहा.
गॅसची फ्लेम लो टू मीडियम केली.
तर पहा, आपण हे थोडं थोडं थांबून थांबून कटलेट्सवरती तेल सोडत आहोत आणि कटलेट्स हे असे फुगत आहेत पहा. दोन्ही साईडनी छान असे फ्राय करून घ्यायचे ह्या खोबरेल तेलामध्ये हे उकडलेल्या केळीचे कटलेट्स म्हणजेच पॅटीस. साबुदाणे वडे म्हणजे साबुदाणे वडे तर आहेच पहा, त्याचा स्वाद तर उत्कृष्ट आहेच आहे, नाही असं नाही, पण काही वेळेस साबुदाणे वड्यांनी पण सुद्धा आपल्याला ॲसिडिटी होते पहा. पण अशा पद्धतीने जर तुम्ही उपवासाच्या दिवशी हे कटलेट्स करून खाल्ले, म्हणजे कच्ची केळी उकडून त्याच्यामध्ये शिंगाड्याचं पीठ असं घालून मस्त एकजीव करून छान अशा पद्धतीने हे जर कटलेट्स बनवले उपवासाच्या दिवशी तर एक पोटभरीचा चांगला असा पौष्टिक आहार आपल्याला मिळतो छान असा, आणि शिवाय आपल्याला ॲसिडिटी पण होत नाही, डोकं वगैरे दुखत नाही.
उपवासाचे कच्च्या केळीपासूनचे कटलेट्स आहेत.
आणि विशेष म्हणजे हे कमी तेलकट होतात, म्हणजे तेल जास्त असं हे पीत नाहीत पहा, कमी तेलकट होतात हे कटलेट्स म्हणजेच पॅटीस हे रॉ बनानाचे खूप सुंदर होतात. तर पहा, आपले हे कटलेट्स म्हणजेच पॅटीस रॉ बनानाचे मस्त असं तळून झालेलं आहे. आता दुसरे पण बाकीचे अशाच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. तर पहा यूट्यूब फॅमिली, अशा पद्धतीने रॉ बनाना म्हणजेच कच्च्या केळीपासून, उकडलेल्या कच्च्या केळीपासून आणि शिंगाड्याच्या पिठापासून मस्त असा हा आपला आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचा पदार्थ आपला हा तयार झालेला आहे. उपवासाचे कच्च्या केळीचे कटलेट्स म्हणजेच rawbananafastrecipe आपली ही तयार झालेली आहे. तर yt family, आजची ही आपली आषाढी एकादशी स्पेशल अशी उपवासाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की बनवून पहा. भेटूयात आपण अशाच नवीन पदार्थासोबत नवीन cooking&vlogingvideo मध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Have a good day. आणि हो यूट्यूब फॅमिली, या आषाढी एकादशी स्पेशल कटलेट्समध्ये चवीसाठी मीठ घालायला विसरू नका बरं का, नाहीतर तुम्हीच परत म्हणताल की यामध्ये मीठच घालायला सांगितलं नाही, तर मीठ अवश्य घाला या पदार्थामध्ये उपवासाच्या.